नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो दररोजप्रमाणे पांढुर्ली मार्केट येथे. आज आवक कालपेक्षा थोडी जास्तच आहे. बघूया आजचा बाजारभाव. काय भाव मागताय आज?
125, 150.
कोणती व्हरायटी?
अरे माने किती माने.
किती खर्च आला?
16 आहे, त्या 35 आहे, त्या 23 आहे, त्या 20 आहे.
काय लावायचं?
लावा 150 रुपये.
150चे बाजार आहे का?
आहे मग एक्सपोर्ट 200 मीडियम चालू आहे.
ए अरे घ्याय जायचं बोल. 100 रुपये लाव, 100 रुपये पलटी रोकडा पैसे.
नव्याला.
नव्याला काय लावायचं बोल.
120, 120 द्या करून त्याला लावा 150.
नाही नाही नाही, ते नाही होईल. बाजार नाही आहे कुठं जुरायला कोणी. हे किती? 20 या
त्या 23, या 16, त्या 35.
23 16 35. जाय मीडियम माल आहे, 100 रुपये, 110, 120 रुपये. खाली कर, पलटी कर जाय.
अरे भाऊ, थोडे वाढव, 10 20 10 20 वाढव.
ये माल बा बा मीडियम मिलने मला समय समय वक्कल आहे ना रे.
सांगायचं एक.
इधर इधर.
हे का भरून आणले. अरे वक्कल लयच भारी आहे रे.
108चा माल आहे, चांगला म्हणे.
जाय खाली कर. काय कमी नाही लावायचं.
110 रुपये.
बोल ना भैया, बोल ना.
बाबा, काय भाव दिले?
घ्या बाबा लगेच सांगा ना पोर काय विचार.
काय चाललंय यावर? काय जाऊ दे.
किती खर्च आला?
चला आता बस.
आजचे काय बाजार भाव आहे?
आज चांगला मला 150-60 रुपये जाऊ राहिला.
एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट असेल तर 170, 80, 200 पर्यंत.
शाहू?
225, 275 रुपये.
बाजार वाढतील की नाही?
बाजार वाढायची संभावना ते थोडी कमी दिसते, कारण चौकड माल चालू झाले, चौकडचे माल लागू राहिले आणि 2 दिवस पाऊस झाला म्हणजे मला थोडा खराबपणा पण आलेला जसं मालाला. माझं पंजाब लोडिंग आहे आणि पंजाब कलकत्ता लोडिंग माझं ते.
काढ राहिला, थांब ना जरा. इथे किती आहे? किती आलं?
त्याचं लावा 211.
असं आहे का?
ग्राफ्टिंग आहे.
हे किती लावला सावला? 311. सावला बाजारच आहे रे. याला काय लावायचं म्हटलं फायनल? ए पटेल नाही ना, आती पटेल क्यों रे?
चेहरा घे त्यांचा.
311 रुपये द्या.
काय भाव दिले शाहू?
311 रुपये.
311. हायब्रिड काय मागताय?
हायब्रिड मागताय आता 180, 190.
असं करा, असं करा ना, असं करा ना.
190 रुपये मागू राहिले.
190.
ग्राफ्टिंग आहे, ग्राफ्टिंग.
300 रुपये.
311 दिलं ना.
गुरु ऑर्डर सीड हे ग्राफ्टिंग आहे.
ही कोणती व्हरायटी?
गुरु Order seed.
गुरु. गुरु.
गुरु ऑर्डर सीड.
चिठ्ठी दाखवा बरं. 311 रुपये शाहू. हे नाही दिलं का अजून?
नाही दिलेलं. 190 मागणी झाली त्याची.
कोणती व्हरायटी?
ग्राफ्टिंग.
योगी 35.
योगी 35.
किती खर्च आला ग्राफ्टिंगला?
ग्राफ्टिंगला आता
आलाय 2-3 लाख, 2-2.5 लाख.
लागला.
हा.
1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये.
यांना पण घ्या.
लाल, एकदम लाल म्हणले ते. एकदम लाल. काय लावतो लाल?
तेजस भाऊ आता काय बाजार करतील याला?
तेजू भाऊ, पहिला तोडा आहे. शुभ शुभ आकडा लावा तुम्ही. 211 रुपये.
हे कोणता? हे भाऊ आहे का शाहू आहे?
शाहू आहे.
गुरु आहे, गुरु.
गुरु आहे का? तू तांबूड घेऊन चाललो.
खायला.
150, 175.
एक्सपोर्ट, एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट का गया 225, 250, 275.
शाहू?
साहू 300, 325, 350.
मार्केट बढ़ेगा या नहीं?
मार्केट अभी बढ़ना चाहिए, अभी बढ़ेगा.
कब?
एक हफ्ता 10 दिन के बाद बाजार बढ़ेगा.
बाबा, आज काय भाव मागताय?
अरे काय एवढा बाजार नाही, काही नाही. शेतकऱ्याचे काय हाल चालले हं? कोणी शेतकऱ्याला वाले नाही. तिकडे पाकिस्तानला म्हणतं 500-700 रुपये किलो माल आहे. इकडे काय आपल्या उत आलाय. शेतकरी येड्यावाने 10 एकर, 20 एकर मोकार माल लावून राहिले. व्यापारी स्वस्त बागात, शेतकऱ्याचे हाल, व्यापाऱ्याचे हाल.
आज काय भाव मागताय?
आज अजून 150 रुपये मागू राहिले. काय सांगू, खर्च मोकार झालाय हं? एवढा चांगला माल असून जर बाजार नाही, काय करायचं?
किती खर्च आला?
खर्च आला का एकरी लाख लाख, 1.25 लाख रुपये खर्च होऊ राहिला. मग काय करायचं शेतकरी?
तुम्ही टमाटेच मारा.
आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती, नमस्कार. आजची परिस्थिती आहे, चांगले माल 140 पासून तर 170-80 रुपयापर्यंत घेतले. सुपर मुंबई क्वालिटीचे माल, हलके माल मग 100, 125 रुपये, उलटी 50-60 रुपये. अशी मार्केटची परिस्थिती आहे थोडीशी ना. 2 दिवस पाऊस झाल्यामुळं माल थोडेसे क्रॅकिंग आली मालामुळं आणि पुढं बी उठाव थोडंसं कमीच आहे. आज छटपूजा आहे ना, त्याच्यामुळं थोडंसं आज उद्यामध्ये थोडंसं मंदीच राहील. 2 दिवसापासून बाजार सुधारायची शक्यता आहे. दिल्ली बिल्ली थोडंसं की ना डाऊन चालू राहिलो, त्याच्यामुळं हे मार्केटची अवस्था अशी झाली आहे. मार्केटची परिस्थिती, मार्केट कमिटीला एक निवेदन आहे का थोडंसं चिखल जादा हो राहिला, गाड्या फसू राहिल्या. हा, मार्केट चिखल दाखवा. हा, ज्यादा थोडं चिखल हो राहिला तर थोडंसं की ना व्यापाऱ्याकडं थोडीशी लक्ष द्या, थोडंसं व्यापाऱ्याला सहकार्य करा. थोडं मुरुम बिरुम टाकून हे खड्डे खुड्डे गाड्या उतरू राहिल्या. सकाळी आमच्या दोन गाड्या इथं गुंतल्या होत्या. तर थोडंसं मार्केट कमिटीला रिक्वेस्ट आमची का थोडंसं व्यापाऱ्याकडे बी लक्ष द्या. असं हे आमचे शेतकरी आहे, त्यांची विचार त्यांना कसं काय आहे.
आज काय भाव दिले?
काय चांगले माल, काय हलके माल, काय ते सांगायचं.
चांगले माल आहे ना 150 रुपये जात आहे आणि ते हलके 70, 80, 100 पर्यंत जात आहे.
दोन वक्कल होते का? एक चांगला आणि एक
हो.
किती खर्च आला?
48 रुपये खर्च येतो एकराला.
नाही नाही, किती लागवड आला टमाट्याला?
टमाट्याला एक बिघ्याला 50,000 रुपये सरासरी खर्च येऊन जातो.
एकरी लाख रुपये. आज काय भाव मागताय?
150, 160.
कोणती व्हरायटी?
योगी 35.
किती कॅरेट आणले?
हे 70.
किती खर्च आला?
खर्च काय आता काहीच निघणार नाही.
प्लॉट कसा आहे?
पावसाने खराबच केलं. माल तरी येतोच.
करून देतो मला. हा, आता काय झालं? हा? काय धर नाही.
अय, तू काल सांगितलं व्हिडिओ वाला.
हा.
2 मिनिटं थांब.
शेती.
अरे थांब ना राव, करतो ना.
मी करून गेला आज. हा, थांब करतो नाही. काढू दे ना व्हिडिओ, आपलाच व्हिडिओ कुठं लांब आहे का रे? मला पाहू दे.
ए, बरोबर आहे, चल जाऊ दे.
या, जाऊ दे. काय नको नाही. अरे नाही, त्या दिवशी तू ऐकलं ना? ऐकलं का?
अर्धा अर्धा.
ऐकलं ना? नाही ऐकलं ना तुझं? माझं ऐक, त्या दिवशी ऐकलं ना मग?
तुझ्यासाठी बरं का, जीव नको घालू आणि पटकन जाऊ दे.
जीव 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 नको घालू.
काय भाव मागताय? काय भाव दिले?
टमाटे काय भाऊ, बाजार नाही यावेळेस.
मागताय?
सरासरी चालू आहे 120, 130, 140 आणि सुपर माल आहे 150, 160.
कोणती व्हरायटी आणली?
आमचे आर्यमान आहे ना.
किती कॅरेट आणले?
110 कॅरेट आहे.
आजची काय परिस्थिती?
आहे 150च्या आत आहे, 130, 120 रुपयापर्यंत, 120, 130, 150च्या आत. अरे मान 150 पर्यंत आहे चांगला माल. बाजारात.
एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट 160, 170.
शाहू?
शाहू आहे 200 रुपयापर्यंत आहे.